हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सुरू आहे माझे सकाळच्या स्वयंपाकाची तयारी. संचितला स्कूलला सोडून आले मी. संचितला सकाळी म्हणजे नाश्त्याला केलं होतं आम्ही मेथीचे पराठे आणि संचितला टिफिनला दिला होता मी ऑनियन पराठा. आणि आता सगळं स्कूलला सोडून वगैरे आल्यानंतर मग असतो माझा दुपारचा स्वयंपाक. तसं म्हणलं तर आता एक दहा सव्वा दहा होत आलेत आणि मग संचितला स्कूलला सोडून आले का नंतर मग लगेच जे काय दुपारी बनवायचं असतं त्याच्या तयारीला लागत असते मी. आणि आज बनवायची होती भेंडी, तर भेंडीला मी स्वच्छ धुवून घेतली आणि तर आता बारीक कट करायचं काम सुरू आहे. तर मी काय करते, भेंडीला पहिल्यांदा सगळी म्हणजे जे भेंडीच्या समोरचं असतं ते काढून घेत असते आणि नंतर मग सगळे एकत्र कट करून घ्यायची.
काढून घेतलं मम्मी ना.
पटपट पटपट अशी भेंडी कट करून होती. संचितला भेंडी खूप जास्त आवडते, पण झालं काय
हा मला खरंच भेंडी खूप जास्त आवडते.
हां पण झालं काय आज म्हणजे भाजीच नव्हती टिफिनला, त्यामुळे मी संचितला ऑनियन पराठा केला होता. आणि मग संचित स्कूलला गेला की मग दहा वाजता नेहमीप्रमाणे भाजीवाली येत असते, मग तिच्याजवळून आता थोड्याशा भाज्या घेतल्या होत्या आणि मग भेंडी पण घेतली होती.
हा.
आता संचित काय स्कूलमधून आल्यावर जेवण वगैरे काय करत नाही, जो टिफिन दिला आहे ना तर तो दिलेला टिफिन खाऊन येतो. त्यामुळं आलं की मग चार साडेचार वाजता काहीतरी खातो. आता ही भेंडी आमच्यासाठी बनवते मी. तर भेंडीला
माझ्यासाठी, मम्मीसाठी नाही, माझ्यासाठी, सगळ्यांसाठी नाही, मला आवडतं.
नाही हां तर मी असं बोलायला लागले की संचितचं असतं मध्ये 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 काही ना काहीतरी चालू, मला आवडतं करत. आणि मग आता भेंडी कट करून घेतली. फ्रीजमधून चपात्याचा डब्बा आहे तर पिठाचा, तो पण पिठाचा डब्बा बाहेर काढून घेतला. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि मी भेंडी करताना पहिली भेंडी तेलामध्ये परतून घेते आणि वाफ देऊन थोडीशी शिजवून पण घेते. आता एवढी सगळी तयारी होते तोपर्यंत लगेचच मी एका साईडला तवा पण आता गरम करायला ठेवला आणि लगेच चपात्या पण लाटून घेणार आहे. तर आता पोळपाट घेतलं पटापट असा आणि सगळं स्वयंपाक करायचं म्हणलं की व्हिडिओ खूप जास्त मोठा होतो, त्यामुळे मी थोडासा व्हिडिओ पळवला आहे, पण त्यामुळे त्यामुळे तुम्हाला आता एकदम मी पळत पळत अशी दिसत असेल. तर आणि भेंडी कमी गॅसवर परतून घ्यायची. भेंडी मी अगोदर एकदम सिंपल बनवत होती, आता जरा थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवते, त्यामुळं पुढं तुम्हाला रेसिपी आहे तर मी दाखवेनच चपात्या वगैरे करून झाले की. आणि आज मेथीचा पराठा केला होता. मेथीचा पराठा एकदम भारी झाला होता. आता मेथी पण आमच्याकडे भरपूर अशी मिळायला लागली. त्या दिवशी मी तुम्हाला गेल्या दोन दिवसापूर्वी भाज्या निवडलेला व्हिडिओ दाखवलाच होता, तेव्हाचीच मेथी होती. तीन पेंड्या घेतल्या होत्या, तर त्यातल्या अजून भाजी आहे मेथीची, तर ती आता भाजी वगैरे करून संपवून टाकायची किंवा उद्या संचितला टिफिनला ती ही बनवणार आहे भाजी मेथीची. संचितला पण पालेभाज्या आवडतात, संचितला मी टिफिनला जास्त करून पालेभाज्याच देत असते. आणि स्कूलमध्ये आता जास्त करून जंक फूड वगैरे देऊ नका असं म्हणतात, आणि तसं मी पण देत नाही काय जंक फूड. असतंच नेहमी काय तर चपातीचं पीठ तर मळलेलंच असतं, त्यामुळं एक चपाती आणि भाजी करायला किती वेळ जातो. आणि तसं पण मला सवयच आहे टिफिन वगैरे करायची, त्यामुळे मी करत असते. तर चपाती आपली झाली करून, चपात्या करायच्या, थोड्याशा रोट्या पण करणार आहे माझ्यासाठी. आणि पटपट पटपट आपलं असं सुरू असतो स्वयंपाक. आणि संचितची चालू आहे आता इकडं तिकडं लुडबुड आमच्या, म्हणजे माझ्याजवळ बरं का. मी स्वयंपाक करताना स्कूलमध्ये गेलता, पण आता आहे माझ्याजवळ चाल अधूनमधून येतो आणि काहीतरी गप्पा मारतो है ना.
हा
हं. आज संचित खेळताना पडला थोडासा आणि पडला, रडला थोडासा.
हा
जेवण झालं की मी कसं संध्याकाळचं थोडंसं फिरत असते, मला सवय आहे, मी जेवण केलं ना मी कधी बसत नाही असं. जेवण झालं संध्याकाळी काही जवळपास एक तास सव्वा तास तर मी फिरते म्हणजे फिरतेच. आणि मग मी फिरत होती. आमच्या इकडे थोडीशी थंडी वाढली होती, आता अजून कमी झाले. मग मी फिरायला लागले होते, संचित माझ्या मागं मागं फिरत होता आणि
आणि मी आणि मी माझ्या मम्मीच्या जॅकेटला पकडलं, लोंब करायला लागलं आणि मी पडलं.
आणि मग संचित पडला. तर असं झाले कहाणी. मग थोडंसं कोपऱ्याला वगैरे हाताच्या लागला आणि मग रडून पण झालं बाळाचं. आणि बाळ रडल्यामुळं माझं फिरायचं पण थोडंसं बंद झालं.
बंद.
तर असं असतं संचितचं काम. तर आता माझं कसं एका संगट दोन दोन कामं करायची सवय आहे, त्यामुळे मी काय केलं, आपलं चपाती करून घेतली, डब्बा पिठाचा पीठ मी तुम्हाला सांगितलंच, आम्ही थोडंसं पीठ जास्तच मळतो, कारण संध्याकाळी आजींना चपातीच असते, आजी भाकरी खात नाहीत कसल्याच, त्यामुळे जास्त पीठ मळावं लागतं, संध्याकाळी चपाती करायची.
आजी तर तुम्हाला माहितच असेल.
हां, आणि मग त्यामुळे जास्त पीठ मळायचं आणि जास्त म्हणजे दोन तीन चपातीचं पीठ संध्याकाळपर्यंत शिल्लक असावं एवढं पीठ मळतो आम्ही. मग आता भेंडी भाजून घेतली, गॅस बंद केला, झाकण लावलं, चपात्या पण झाल्या करून. आणि शेवटची मी माझ्यासाठी एक रोटी करत असते मी. तर आता ती रोटी पण हे करून घ्यायची आणि तोपर्यंत भेंडीची पण लगेचच तयारी एका साईडला सुरू केली. तर भेंडीसाठी आता बारीक कांदा कट करून घेते मी आणि बाकीचा आता कट्टा वगैरे पण आवरून घेते. पीठ वगैरे सांडलं होतं, तर आता हे सगळं आवरून घ्यायचं पहिल्यांदा आणि मग नंतर जी काय भेंडी बनवते तर त्याची तयारी सुरू करायची.
आणि ना आता मम्मी कट्टा साफ करायला लागली, तुम्ही पण करत जावा.
हो, सगळे करतात, ते काही सांगायची गरज नाही. सगळे स्वयंपाक करतात, सगळे कट्टा साफ करतात, सगळ्यांची कामं हेच असतात. आणि मग हे मी ब्रश घे
आणि मग काय लडकी पण तेच करतात का?
हां, असू दे. आणि हा ब्रश आहे ना, तर हा मी ब्रश आणि एकदम छोटीशी सुपले, तर ही मी मॉलमधून घेतली आणि ही मला आवडती. म्हणजे आता कट्ट्यावर आपण स्वयंपाक करताना पीठ पडतं किंवा खरकटं थोडंसं काहीतरी सांडतं, कांदा कट केल्यावर, लसूण सोलल्यावर मग त्याचा टरफर वगैरे असतं, काहीतरी कचरा होतोच की, मग ते वरच्यावर असं धरायला बरं पडतं. आणि तेच असं पुसून घ्यायचं म्हणलं की मग ते सगळं बेसिनमध्ये जातं.
त्यामुळे ही मला छोटी सुपली आवडते. माझ्याकडे अगोदर पण होती, पुण्याला होते तेव्हा.
आणि ना मी रोज ना मम्मी पाणी टाकते जेव्हा मी ना ते असं पहिलं तो पाणी काढतं.
हां, म्हणजे संचित असं सांगतोय की म्हणजे मी माझा स्वयंपाक वगैरे झाला ना, मी गॅस आहे तर गॅस घासून घेत असते, कट्टा वगैरे घासून घेत असते. मग ते गॅस कट्टा घासून घेतलं की मग ते पाणी मारून मी सगळं धुवून घेत असते. मग छोटंसं वायपर आहे त्या संचितने मग सगळा कट पाणी काढतो आहे ना.
हा.
असं छोटंसं आमचं बाळ आहे तर कामं करत असतं, म्हणजे मूडवर आहे, म्हणजे नेहमीच करतो असं नाही. आणि असं आहे.
आणि पहिलं उन्हाळा होता तेव्हा ना मोठा फॅन लावत होतो.
हां, आता गरमी कमी झाली त्यामुळे आता मोठा फॅन लावत नाही. संचित अशी चालू असते लुडबुड लुडबुड. आता मी कांदा कट करून घेते मी, आणि कांदा कट करून झालं की मग भाजी बनवून घ्यायची. तर उद्या आम्ही जाणार आहे. कुठं जाणार आहे उद्या?
महूदला गावाला.
हळूहळू हळू. हां, <laughs> तर उद्या आम्ही जाणार आहे. तर उद्या माझ्या मम्मी आणि पप्पांच्या आहे लग्नाचा वाढदिवस, ॲनिव्हर्सरी आहे,
वाढदिवस म्हणजे happy birthday to you.
Anniversary आहे. तर संचितची अशी मस्ती असते, संचितचं काही शांत बसत नाही, काय तर काय तर लुडबुड लुडबुड चालू असते. आणि आजपासून आम्ही ठरवले की लवकर झोपायचं,
आणि लवकर उठायचं. आम्ही आता आम्ही सहाला उठणार आहे.
लवकर, हां लवकर झोपायचं, लवकर उठायचं. संचित काय करतोय, लवकर उठतच नाही सकाळचा.
आणि आता इकडं आमच्याकडं ना दहा वाजायला पाच मिनिटं कमी आहे.
बरोबर घड्याळ सांगितलं बघा. म्हणजे आता जवळपास संध्याकाळच्या दहा वाजायला पाच मिनटं कमी आहेत. मी संध्याकाळचा व्हिडिओ सगळं दिवसभराचं जे काय झालं तर मग ते सगळं व्हिडिओला एडिट करायचा आणि मग एक संध्याकाळी मग झोपायच्या अगोदर व्हिडिओला एडिट वगैरे करून झोपत असते मी. मग सकाळी उठलं की काहीतरी काम असतात, मग ते व्हिडिओला वेळच मिळत नाही. त्यामुळे मी मोठा व्हिडिओ तर शक्यतो झोपायच्या अगोदर सगळा एडिट करत असते, सेव्ह करत असते. पण दिवसभरामध्ये इतकं काय काय असतं ना, तर मी आज ना आजचा व्हिडिओ अजून अपलोड केला नाही. त्यामुळे मी आता हा व्हिडिओ जोडून झाला ना, मग जे कालचा व्हिडिओ आहे तर त्याला मी आता अपलोड करणार आहे. तर ते असं होते
आणि मम्मी ना आशिरे आहे आणि ते ते कधीच व्हिडिओ जोडत नसते. सकाळी पण जोडत नाही, संध्याकाळीच असतं मोठं व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ दुपारी असतं.
स्कूलला गेल्यानंतर आळशी आहे का, मला वेळ मिळतो का, आळशी झालं का, कसली पद्धत संचितची आमच्या सांगायची बघा, आळशी आहे म्हणतो. मग ते तसं होते, टाईमच नाही मिळत, त्यामुळं होते असं तसं तिकडं तिकडं. आणि मला फिरायचं पण असतं, जेवण झाल्यावर पण मला मी फिरत असते. मला म्हणजे असं सवयच आहे, जेवण झालं की थोडंसं फिरायचं म्हणजे फिरायचं. त्यामुळं
आणि आणि मम्मी पप्पा सोबत बोलत असते आणि मम्मी सोबत बोलत, म्हणजे हिच्या मम्मी सोबत, स्वाती मम्मी सोबत
हां हां मी बोलत बोलत हां मी फोनवर बोलत बोलत फिरत असते. म्हणजे फिरणं पण होते, बोलणं पण होते, सगळंच होते. तर असे माझी सवयच आहे. मला फक्त असं फिरायला आवडत नाही, फोनवर बोलत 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 फिरायचं. म्हणजे फिरणं पण भरपूर होते आणि बोल बोलणं पण भरपूर होते.
बोलणं पण भरपूर होतंय.
असू द्या, संचितकडे लक्ष देऊ नका. संचित आमचा असाच करामती आहे, काही ना काहीतरी आधीमध्ये चालूच असतं. आमच्या इकडं मच्छर पण झाले, जरा मच्छर चावायला लागलेत. गुड नाईटला
आम्ही ना बॅट आणली, bat B A T bat.
बरं असू द्या तिथं. हे बघा इथे भेंडी मी भाजून घेतली. कडे आता जी मी भेंडी भाजून घेतली होती ना, तर त्या भेंडी भाजून घेतल्यामुळं कढई थोडीशी काळी झाली. म्हणजे असं काळी म्हणजे काळी म्हणू शकत नाही, थोडीशी असं ते भेंडीच असतात की चिकट चिकट तशी झाले. तर तेल गरम करून घ्यायचं, जिरे मोहरी घालायची, कढीपत्ता घातला तरी चालतोय, नाही घातला तरी चालतोय, मी काय घातला नाही. आता बारीक कट केलेला कांदा आहे तर तो लालसर असा भाजून घ्यायचा. आता आमच्या घरात आजी काही खात नाहीत मिरची वगैरे, त्यामुळं आता मिरची नाही घातली मी. नाही तर मी काल वरण वगैरे पण दाखवलं होतं, तर त्याला पण म्हणत होते की मिरची घालायची वगैरे असं तसं. तर घरात तसं आहे, तिखट खात नाहीत, त्यामुळं करताना सगळ्यांचा विचार करून करावं लागतं. तर असं आहे, त्यामुळं संचित पण आहे, आजींचं पण आहे, त्यामुळं त्यांना थोडी पण मिरची चालत नाही. मग सगळ्यांना सेपरेट सेपरेट करण्यापेक्षा मग आम्हीच थोडंसं ॲडजस्ट करतो आणि आम्हीच मिठातलं खातो.
आणि इथे जरा केकवाने झाले, अं, थोडं आमच्याकडे जळली.
आणि मग कांदा आहे तर आता लालसर भाजून घेतला, लसूण घालायचा, लसूण पण परतून घ्यायचा छान व्यवस्थित तेलामध्ये, आणि टोमॅटो पण घालायचं, थोडंसं मीठ वगैरे घालायचं. तर अशी मी भेंडी करते. अगोदर ना फक्त मी लसूणच घालत होती आणि शेंगदाण्याचा कूट घालायची, आता थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं करते.
हा खडी बोलती मम्मी.
आणि नंतर मग कांदा टोमॅटो छान लालसर भाजून झाला की त्याच्यामध्ये थोडासा मसाले घालायचे, हळद घालायची. मग मसाल्याचा डब्बा जिथून घेतला होता तो तिथं ठेवायचा. म्हणजे स्वयंपाक करताना जिथून घेतलेल्या वस्त्या वस्तू ना जिथल्या तिथं ठेवलं की मग आपला स्वयंपाक पण पटकन होतो आणि कट्ट्यावर राडा पसारा पण होत नाही. नंतर ही जी आपण भेंडी भाजून घेतली होती ना, तर ती भेंडी घालायची आणि मिक्स करायचं. आता मी एक हाताने व्हिडिओ काढत होते, त्यामुळे मग मी थोडंसं जेवढं मला प्रयत्न होते म्हणजे एक हाताने मी जेवढं हलवू शकते तेवढं हलवते. पण आता भाज्या वगैरे करताना पकडणे पकडावं लागतं दुसऱ्या हाताने, मग हलवावे लागतात. आणि मग आता इथं घालायचं मीठ, शेंगदाण्याचा कूट आणि एकदम सिंपल अशी आपली भेंडीची भाजी तयार झाली. खरं म्हणजे खरं खूप म्हणजे खूप भारी लागते अशा पद्धतीनं. नंतर मी जेवण वगैरे संचितला स्कूलला आणल्यानंतरच करत असते ना, जसं की आता सांगितलं संचितने, हा माझा स्वयंपाक झाला ना मग मी शॉर्ट व्हिडिओची तयारी करत असते. तर असं असतं रोज सकाळी उठल्यापासून ते संचित स्कूलनं येईपर्यंत रुटीन. संचित स्कूलनं आला की मग जेवण वगैरे असतं, मग बाकीचं काय असतं, थोडासा आराम असतो, नंतर तोपर्यंत संध्याकाळचा स्वयंपाकाचा टाईम होतं. तर असं असतं आमचं रोजचं काम, होय ना पिल्लू?
हो आ.
आता ह्याच्यात घालायचा थोडासा शेंगदाण्याचा कूट. मी झाकण लावून एक ठेवलं होतं. मिरची घातली ना, मिरची घालायची असेल ना तुम्हाला तुम्हाला तर लसूण आणि मिरची एकत्र बारीक करून घाला, एकदम भारी अशी टेस्ट लागते. आता जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा किंवा थोडासा बारीक असेल तरी पण घालायचा. अशा पद्धतीने आपलं मस्त अशी आपली भेंडी आणि माझा स्वयंपाक आहे तर तयार झाला.
मग नंतर बाकीची जी काही कामं असतात तर ती संचितला स्कूलला आणणे, परत ना बाकीचं जायचं पण होतं थोडंसं बाहेर, तर ते पण. चला आता जेवण करते.
आणि इकडं आता आमच्याकडे दहा वाजल्या.
हो, झाडू तिथं अडकवायची जागा आहे काय? कुठं अडकवलंय झाड?
मला माहितीच नाही तर कुठं अडकत असते ते.
अयो, तुला झाडू अडकवते कुठं ते माहिती नाही.
नाही.
घेतला होता कुठून?
काय
कुठून घेतला होता?
कुठून? तिथून घेतलं.
हां, तिथं ठेवला होता.
तिथंच होता की पहिला.
छोट
मी एक एक वर्षाचा होता तेव्हा होता की.
नाही,
मग तिथं बघा पिझ्झा केला.
इथं केलाय pizza.
Pizza
Pizza pizza pizza pizza.
pizza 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 pizza.
One two three four start.
Start.
टिंग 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 टिंग. ओ अजून नाही तयार झाला. होईल होईल. Wait and watch,
Wait
wait and watch. Taste करायचं. तर पिझ्झा आपला तयार झालेला आहे. तर त्याच्यासाठी एक, अरे त्याच्यासाठी एक असं मोठ्याच्या मोठं चाकू घ्यायचा
हॅलो
आणि आता कट करायचा. पकड मोबाईल आता, मी कसा कट करते.
पकड़ो ये लो
याला गरम गरम हे
यल्ला, ये देखो ये देखो मम्मी कैसी कट कर रही है.
गरम गरम थाली आणि गरम गरम पिझ्झा. पिझ्झा आपला जरासा काय झालं,
हे बघा दिसतोय का? झूम केलाय मी. हे बघा हे बघा.
एवढा झूम करून दाखवू नकोस. आपल्याकडे ते पिझ्झा कटर एक घ्यायला पाहिजे ना.
हा पिझ्झा कटर आणि मम्मीचा हात इथं आहे.
पिझ्झा कटर, पिझ्झा कटरने पिझ्झा पटकन कट होतो. आपल्याकडे पिझ्झा कटर नाही, त्यामुळे हे पटकन कट होत
हे बघा हे बघा, जवळ झालं रे.
जबर.
Five
हाय, किती स्लाइस होते त्याच्या?
six two five five five.
किती स्लाइस होते?
किती लाईन आहेत तुम्ही वर का? One two three three.
Three lines. तर हे आपला झालेला आहे पिझ्झा. तर आता ह्याला मी असा कट करते. हा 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 हा.
तर आजचा खिसा मी
संचित गाणं म्हणतोय, लबाड लांडगं ढोंग करते. म्हण रे गाणं, तिथं बसून म्हण.
हे बघ हे बघा
हा, संचित आता पळत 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 होता आणि पळताना तर पडलं पिल्लू, लागलं. जाऊ लांब असं लांबून दाखवू की दिसत नाही.
हे बघा.
टू लेटर वर्ड सांग की.
Two letter word.
हां.
A D add.
हां.
E D ऍडच होतं ना?
नाही, ते स्कूलमध्ये शिकवले.
अच्छा, A M M A T at A N N A A R in.
bye. हा. हां.
I हे नाही, हे नाही.
नीट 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 उभा राहून.
त्याचं काय खरं?
हाताची घडी घालून.
जिओ गु.
हां, O.
O four.
O N.
On O N on.
हां.
N N O.
हां.
नो.
हां.
P E.
M Y.
My.
हां.
I T.
हां, N O.
I N in.
हां.
I T it.
हां, बी वाय.
Y.
हां.
W E V.
हां.
K.
हां.
K गु के क काय क टी.
हम्म, आणि एवढं संचितला स्कूलमध्ये शिकवलंय ना.
झुक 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 झुक.
झिक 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 झिक. चला झोपा.
झुक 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 झुक.
किती वाजल्या? किती वाजल्या? पावणे दहा.
दहाला बारा मिनिटं कमी आहे.
आज आम्ही थोडंसं लवकर झोपणार आहे, हो ना?
हा, bye bye.
Okay, bye bye, good night, sweet dream.
Tata, good bye Chole.